नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जहाज बुडू लागला की पहिल्यांदाच जहाजातील उंदीर पळायला लागतो, असं चित्र सध्या महाराष्ट्र भाजपात पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रात पुन्हा सरकार भाजपाचे येईल की नाही याबाबत शंकेचे वातावरण असल्याने अन्य पक्ष सोडून भाजपात आलेल्यांनी भाजप सोडून पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला आहे. आणि लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका या पुन्हा Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात होणार आणि प्रदेशाध्यक्षपदी चंद्रशेखर बावनकुळेच राहणार असे पक्षाने स्पष्ट करताच भाजपाचे शेअर मार्केट डगडगायला लागले आहेत. भाजपात आलेल्यांनी परतीचा मार्ग पत्करला आहे. विशेष म्हणजे जाणाऱ्यांना थांबवू शकत नाही, त्यांना जाऊ दे अशी हातांनी भूमिका स्पष्ट केली आणि आम्ही त्यांना आमच्या हाताने दरवाजे खोलून दिले आहेत, असं देखील बावनकुळे यांनी म्हणाले. तर लोकसभा निवडणुकीत जळगावचे खासदार उमेश पाटील यांचे तिकीट कापल्यानंतर त्यांनी उबाठामध्ये प्रवेश केला होता. आता विधानसभेच्या तोंडावर कोल्हापूर कागल यांनी मोठी बातमी समोर आली आहे. विशेष म्हणजे घाटगे यांना भाजपाने विधान परिषदेत ऑफर केली होती, ती नाकारून ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात गेले, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.